विशाळगड अतिक्रमण मुक्तीसाठी चौदा जुलै रोजी आंदोलन झालं, मात्र त्या आंदोलनाला हिंसक वळण लागलं होतं. या प्रकरणी शाहूवाडी पोलिसांनी चोवीस जणांवर गुन्हे दाखल केले होते. न्यायाधीश एस पी गोंधळेकर यांच्या न्यायालयात आज सुनावणी झाली. त्यानंतर न्यायालयानं चोवीस पैकी सतरा जणांना जामीन मंजूर केला आहे.
महाराष्ट्रातील गडकिल्ल्यांवरील अतिक्रमण मुक्तीसाठी शिवभक्त आक्रमक बनले आहेत. चौदा जुलै रोजी विशाळगडाच्या पायथ्याला आंदोलन झालं, मात्र या आंदोलनाला हिंसक वळण लागलं. त्यामुळे गजापुरात दंगल होऊन अनेक कुटुंबियांचं नुकसान झालंय. दंगलीनंतर शाहूवाडी पोलिसांनी चोवीस जणांवर गुन्हे दाखल केले. या सर्वांना अटक करण्यात आली. आज न्यायाधीश एस पी गोंधळेकर यांच्यासमोर जामीन अर्जावर सुनावणी झाली. संशयितांच्या वतीनं ॲडव्होकेट सागर शिंदे, ॲडव्होकेट अभिजित देसाई, केदार मुनीश्वर, धनंजय चव्हाण या वकिलांनी बाजू मांडली. ज्यांचा या प्रकरणाशी संबंध नाही अशांनाही यात विनाकारण गोवण्यात आलंय. तसंच त्यांच्याबद्दल पोलिसांकडे कोणतेही पुरावे नाहीत, त्यामुळे या तरुणांना न्यायालयानं जामीन द्यावा अशी बाजू मांडण्यात आली. त्यानंतर न्यायाधीश एस पी गोंधळेकर यांनी चोवीस पैकी सतरा जणांना जामीन मंजूर केलाय. मात्र दंगलीवेळी प्रसारमाध्यमांनी काढलेल्या छायाचित्रांमध्ये जे संशयित दिसतायत अशा सात जणांना मात्र जामीन नाकारण्यात आलाय.